गोहत्येचे प्रयत्न होतात, ते प्रयत्न रोखण्यामध्ये प्रशासन अपयशी ठरतंय अशी हिंदू समाजाची भावना झाली. त्याच जोडीला गोवंशाच्या हत्या बंदी कायदा असूनही केल्या जातात, ह्या जाणीवपूर्वक हिंदू समाजाला चिथवण्यासाठी केल्या जातात असाही एक समाज निर्माण व्हायला लागला आहे. त्या जोडीने वारंवार हे हत्या रोखण्यासाठी प्रयत्न होत असले तरी त्याच्यामध्ये प्रशासनाकडनं ढिलाई होती असा आमचा समज झालेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं अर्थकारणही गुंतलेलं आहे असाही आमचा कार्यकर्त्यांचा समज झालेला आहे. आर्थिक व्यवहार करून ज्या आरोपींवरती टीप दिलेल्या असतात म्हणा, कारवाई करायला सांगितलेली असते म्हणा, यांच्याशी मोकळीक दिली जाते असा आमचा ठाम समज आहे किंवा आरोप आहे. वारंवार असे प्रयत्न होत असताना काही कार्यवाहींमधनं आम्हाला असं सांगितलं गेलं की हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःहून पुढे न जाता पोलीस प्रशासन बरोबर घेऊन जावं. त्याप्रमाणे पुढच्या कारवायांमध्ये पोलीस प्रशासन घेऊन कारवाया केल्या गेल्या. आमचे कार्यकर्ते केवळ बातमीदार ह्या भूमिकेत तिथं होते. असं असतानाही कार्यकर्त्यांवर आणि त्या जोडीला पोलीस प्रशासनावरही हल्ला होतो, ही या पद्धतीने काम करणाऱ्या समाजाची मानसिकता दाखवते. ही मानसिकता समाजाच्या हितासाठी अतिशय विघातक आहे. पोलिसांचा आणि कायद्याचा धाक हा असणं अत्यावश्यक आहे. ह्यामध्ये जेव्हा पोलिसांवर, वर्दीवर असलेल्या पोलिसांवर, कारवाईत असलेल्या पोलिसांवर हात उचलला जातो आणि तरीही आरोपी फरार राहतात, यामुळे आमच्यामध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. आता आपल्याला निवेदन हेच आहे की या अशा सगळ्या कारवाईंची दखल घेतली जावी आणि ह्या कारवाया वारंवार जर होत असतील तर ह्या पुढे हिंदू समाजाने करायचं काय? मग ह्याचा मुकाबला करण्यासाठी पोलीस प्रशासन आणि मुलकी प्रशासन हे जर कुचकामी ठरणार असेल तर हिंदू समाजाने स्वतःच्या भावना, स्वतःचं धार्मिक श्रद्धा या जपण्यासाठी स्वतःहून रस्त्यावर उतरायचं का, असा प्रशासनाला सवाल आहे. या सगळ्याची दखल घेऊन ह्या असंतोषाचा नीटपणे निचरा व्हावा असं जर प्रशासनाला वाटत असेल तर ह्या सर्व कार्यांवरती कठोर कारवाई, वेळीच कारवाई आणि पूर्णपणे कारवाई.
एक महिने एक महिन्याच्या आता.
आपण निवेदनात एक महिन्यात दिलंच आहे, मी एक महिनाही म्हणत नाही, मी तर म्हणतो लवकरात लवकर. मागे मी काही बैठकांमध्ये उदाहरणं दिली की मुंबई बॉम्बस्फोटासारख्या मोठ्या प्रचंड प्रकरणामध्ये पुढच्या दहा दिवसात जर ग्राउंडवर काम करणारे आरोपी पकडले जाऊ शकतात तर आपल्यासारख्या शंभर दोनशे घरांच्या गावांमधनं पन्नास आरोपी पकडायला जमत नाही. ह्याच्यामध्ये मी परत एकदा सांगतो की निष्क्रियतेचा अभाव ही जनरल समाजाचा समज आहे, पण प्रत्यक्षात तो निष्क्रियतेचा अभाव आहे का कृती करण्याच्या मानसिकतेचा अभाव आहे ह्याचा विचार करण्याची वेळ आली. तर ह्या सगळ्याची दखल आपण गंभीरपणे घेतली पाहिजे, अन्यथा मोठ्या प्रमाणात ह्याच्यामधनं सामाजिक सलोखा बिघडण्याची आणि तेढ निर्माण होण्याची चिन्ह दिसत आहेत. ह्यासाठी प्रशासनाने पुढाकार घेऊन याच्यावर कारवाई केली पाहिजे, ही आमची सगळ्यांची विनंती.
ठीक.
हा.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.